आमच्या सुट्ट्या एन्जॉय करून झाल्या, आता back to the normal life.
Aboli ओरडेल डबा नाही टाकला तर. पहिल्यांदा तरी एवढ्या सकाळी उठून माझ्यासाठी डबा केला.
सो आज आमच्याकडे आहे भरीत भाकरी खानदेशी स्पेशल पद्धतीने आणि ती बनवते आहे मी.
आज खरंच आज जायची इच्छाच नाही, कारण एवढे दिवस मस्त निवांत चालू होतं, सकाळी उठायचं.
जायचं नाही त्याला, दोन आठवडे सुट्टी घेतली ती. जायचं नाही आज ऑफिसला. तो भाजी पोळी असं टिफिन बनवायचं आहे मला प्रतीकसाठी. फर्स्ट टाइम मी बनवणार आहे आता.
अबोलीने पहिल्यांदाच कांद्याची पाताची भाजी केली, एक नंबर झाली.
लग्न झालं असं त्याला वाटतंय ते जबाबदार झाली झाली झाली.
बघा, एवढी माझी आठवण येत होती की माझी गाडी आल्या लगेच बाहेर येऊन थांबली.
Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. Good morning everyone. So guys, सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आता लग्न होऊन बरेच दिवस झाले आहे. प्रतीकच्या छान सुट्ट्या पण एन्जॉय करून झाल्या, आमच्या सुट्ट्या एन्जॉय करून झाल्या. आता back to the normal life. आता आज आजपासून त्याला जॉबला जॉईन व्हायचं आहे, त्याच्यामुळे आज बनवायचं आहे टिफिन. मी आई आई म्हणत होत्या की म्हणे अगं मी बनवून देते मी बनवून देते, पण म्हटलं नको असू द्या, म्हटलं मी बनवेल. म्हटलं आता का आज तुम्ही बनवाल पण पण मला परत बनवायचंच आहे ना, मग सवय तर व्हायला पाहिजे. म्हणून म्हटलं आज पहिला दिवस आहे, सो आज मी बनवते म्हटलं. सो आता मी बनवते आहे मस्त इथे पोळ्या आणि त्याला ना कांद्याच्या पातची भाजी आवडते. सो आज कांद्याच्या पातची भाजी पण बनवली जाणार आहे. तो भाजी पोळी असं टिफिन बनवायचं आहे मला प्रतीकसाठी. फर्स्ट टाइम मी बनवणार आहे आता. गृहस्थाश्रम चालू झाला ना आता, <laughs> मॅरिड लाईफ आता ॲक्च्युअलमध्ये चालू झालेली आहे. आता आता भरपूर एन्जॉय झालं, खरं सगळं झालं, पुढे पण एन्जॉय होणार. आता रिअल लाईफमध्ये यावं लागणार जरा. सो आता मी आज बनवत आहे टिफिन, आनंदाने ते.
गुड मॉर्निंग गाईज. सो मा मी परत गुड मॉर्निंग म्हणते, कारण माझी आत्ता गुड मॉर्निंग झाली आहे, पावणे नऊ झालेत आणि अबोली बिचारी पावणे आठपासनं उठलेली आहे माझ्यासाठी डबा करण्यासाठी. सो पोळ्या करते आता अबोली. इकडे बघ बघ किती थकली आहे बिचारी, पण खूप कष्ट घेते मला.
माझी भाजी रेडी झालेली आहे, फक्त पोळ्या राहिल्या. तुझा आटव.
भाजी झालेली, आता पोळ्या राहिल्यात, सो पोळ्या करते. छान छान मऊ मऊ करते पोळ्या अबोली.
एकदा खाल्ली त्याने म्हणून सांगतो.
एकदा खाल्ली आहे मी, त्यामुळे मला माहिती आहे.
असं इथे दा हम्म
आजच्या डब्याची खूप एक्साइटमेंट आहे. बघू आता, असं म्हणतात मूवीजमध्ये किंवा मीठ जास्त पडतं सिरीजमध्ये, मीठ जास्त पडतं, मीठ कमी पडतं. बघू आता माझ्या पहिल्या डब्याच्या नशिबात काय होतंय.
मग
भाजी तर छान दिसतेय, कलर वगैरे छान दिसतोय भाजीचा. आता बघू त्याची टेस्ट कशी आहे. आणि आता पोळ्या बनवत आहेत अबोली मॅडम, छान.
फार सुगरण आहे अबोली, हे मला कळालंय आता. सुगरण बायको मिळाली आहे प्रतीक डोळ्यांना.
वा,
अबोली खूप मनापासून स्वयंपाक करते, पण मी तिला खूप त्रास देतोय आज. खूप इच्छा होती मला तिला त्रास द्यायची, कारण आज पहिल्यांदा माझ्यासाठी डबा बनवते म्हणून. का अबोली, कसं वाटतंय मग पहिल्या दिवशी सकाळी? अबोलीची सकाळ रोज दहाला होते, त्यातून त्या मॅडमने आज आठला उठून स्वयंपाक केलाय म्हणजे बघ,
मोठी झाली मी, जबाबदार
शस्त्र हातात घेतलं तिने आता स्वतःच्या.
जबाबदार झाली मी, जबाबदार.
हा, तर लग्न झालं असं तिला वाटतंय ते जबाबदार झाली आहे. <laughs> झालीये झालीये. <laughs> मी असंच मजेने म्हणतोय, मला आवडते मजा करायला.
हा.
वेगळ्या पद्धतीने पोळ्या करायची यांची सवय. आता माझी आई डायरेक्ट हातानेच करते. ह्यांना असं नॅपकिन वगैरे लागतो आजकालच्या मुलींना.
सो गाईज, हे बघा माझा सगळा स्वयंपाक रेडी आहे. पाण्याची बाटली भरून दिली, पोळ्या आहे बघा, पोळ्या भरून दिल्या, त्यात चटणी लोणचंही टाकून दिलं. नंतर त्यानंतर त्याला कुकीज हव्या होत्या, कुकीज पण दिल्या. आणि ही बघा ही भाजी रेडी.
पप्पांना लगेच पाठवा सांग.
मी कशी दिसते पण मान कुठे झाली? हा आता दिसली.
सो गाईज, आता मी चाललोय ऑफिसला. फर्स्ट फर्स्ट टाइम ऑफिसला चाललोय लग्नानंतर. सुट्टी झाली माझी, आता सुट्टी संपली. आता मी ऑफिसला चाललोय आणि अबोली घरी बसून टाइमपास करणार आहे थोडे दिवस.
हा,
<laughs> एकदा ती पुण्याला पुणे ओळखायला लागली की ती बरोबर बाहेर पडेल. त्यामुळं
गाडी घरी असून सुद्धा मी गप्प बसणार.
हो तेच, पण मी गाडी घेऊन जाणार आहे आज.
हा, आज घरी जाणार.
मी आज आज टू व्हीलर घेऊन चाललोय, कारण तिला काय अजून माहिती नाही पुण्यातलं. होईल माहिती हळूहळू. त्यानंतर मग मला कारने जावं लागेल, हिला टू व्हीलर हिला टू व्हीलर लागेल म्हणून. चला जातो मी आता ऑफिसला. आणि अबोली तू तुझं काम कर. आज खरंच आज जायची इच्छाच नाही, कारण एवढे दिवस मस्त निवांत चालू होतं, सकाळी उठायचं.
जायचं नाही त्याला. दोन आठवडे सुट्टी घेतली ती.
तीन आठवडे
दोनच झाले, पंचवीस पासून घेतली ना.
म्हणजे अडीच आठवडा झाला.
हा,
आता जायची इच्छा होत नाही, मला आता काय करू, काम पे तो जाना पडेगा, काम तो करना पडेगा.
चला चला निघा.
चला बाय, जा. जायचं नाही आज ऑफिसला.
ऑफिसला जावं लागतं. सुट्टी संपली.
So guys, few minutes later <laughs> थोडा वेळ मस्त आराम केला, मोबाईल बघितला आणि आंघोळ वगैरे करून झाली, आता रेडी झाली आहे. आणि आता प्रतीकचा डबा तर गेलेला आहे, पण आता आई बाबा आणि मी आम्ही तिघं जण आहोत. आणि मी जळगावहून जेव्हा आली होती ना तेव्हा मी वांगे घेऊन आली होती मस्त. तर आज बनवायचं आम्हाला खानदेशी स्पेशल वांग्याचं भरीत, जे मी बनवणार आहे. मी पहिल्यांदा आता भाजी बनवणार आहे इथे.
सो आज वांग्याचं भरीत बनवलं जाणार आहे. कांद्याची पातची भाजी प्रतिकला दिलेली होती, थोडंसं का होईना पण प्रतिकला थोडंसं ठेवेलच वांग्याचं भरीत मी. सो चला आता बनवूयात. आईंची इच्छा होती की म्हणे तू बनव म्हणे वांग्याचं भरीत, कारण कसं असतं ना प्रत्येकाची स्टाईल वेगवेगळी असते बनवण्याची, त्यात आपले वांगे म्हणजे जळगावचे स्पेशल, सो बनवायला तर पाहिजे ना. तर आज मी बनवणार आहे. Let's go. चला आम्ही आता बनवतो आहोत भरीत, जे मी बनवणार आहे. हे बाय मा वांगे छान मस्त हे करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपली आलं मिरची कोथिंबीर टाकून पेस्ट तयार करून घेतली आहे. कांदे फिरवून घेतलेले आहेत. इकडे मी बनवते भरीत आणि इकडे आई बनवत आहेत भाकरी. सो आज आमच्याकडे आहे भरीत भाकरी खांद्याची स्पेशल पद्धतीने आणि ती बनवते आहे मी. मस्त फुगते भाकरी. चला इथे माझं आता भरीत बनवायची तयारी चाललेली आहे. पहिले टाकायचे शेंगदाणे. आपण ते कांद्याचं करून ठेवलं होतं, ते कुठे ठेवलं बरं मी? आहे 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 कांदा. सो ये देखो वांग्याचं भरीत रेडी झालेलं आहे. दोन मिनिटं वाफ येऊ देईल मग झालं. चला आम्ही आता जेवायला बसतो आहोत.
हिरव्या मिरची केलं ना, ही लाल मिरची करते.
खाल्लं? कसं वाटलं भरीत?
सुंदर, मस्त, छान, मस्त.
तुम्हालाही आवडलं? बरं बरं, जेवा जेवा आरामात.
सो गाईज, आज ऑफिसचा पहिला दिवस आहे. सो आणि ऑफिसच्या खालीच बर्गर किंग आणि पिझ्झा हट आहे. सो आता ओमकार ओमकारकडे डबा नव्हता, मग आता काय करणार, म्हणून मग आता आम्ही खाली डबा घेऊन डबा घेऊन जेवायला आलोय. आता बर्गर किंग मध्ये येणार आणि बर्गर नाही घेणार असं कसं होईल, म्हणून मग आम्ही डबा पण खाणार आहे आणि बर्गर पण खाणार आहे. सुनील पण आहे माझ्याबरोबर. सो आम्ही बर्गर पण खाणार आहे आणि डबा पण, पहिला डबा खाणार आहे, नाही तर मग अबोली ओरडेल डबा नाही खाल्ला तर. पहिल्यांदा तरी एवढ्या सकाळी उठून माझ्यासाठी डबा केला, तर तिचे कष्ट व्यर्थ नाही जायला पाहिजे, त्यामुळे पहिला डबा खाणार, त्यानंतर मग बर्गर पण खाणार. एवढी भूक आहे माझ्या पोटाला. खातोय अबोलीने डबा केला तर बघू आता कसं झालंय भाजी. एक नंबर, एकदम परफेक्ट आहे. अबोलीने पहिल्यांदाच कांद्याची पातीची भाजी केली आहे, एक नंबर झाली.
सो गाईज, असा व्ह्यू आहे ऑफिसमधून, नवीन ऑफिसमधून. तर मस्त अख्खा हायवे दिसतो पूर्ण. तसे स्टँडिंग डेस्क आहेत. सो अख्खा हायवे दिसतो इकडून, मस्त एकदम छान वाटतं थोडा वेळ बसायला. जास्त वेळ नाही, थोडा वेळ बसायला छान वाटतं. पण तर ओमकार बसले माझ्या शेजारी, उभा आहे म्हणजे <laughs> उभं राहून काम करायचं डेस्क आहे, छान आहे. पण का बघा, एवढी माझी आठवण येत होती की माझी गाडी आल्या लगेच बाहेर येऊन थांबली <laughs> दर्शन द्यायला.
गाडीचा आवाज मी खिडकीतून पाहिलं.
सगळ्या ॲक्टिवाच्या आवाजला खिडकीतनं पाहिलं का हाच आवाज आला बरोबर.
एक पहिला एकदा एका आवाजालाही पाहिलं होतं.
<laughs> एवढी मिस केलं तुम्हाला.
अरे मला वाटलं गाडी इथेच लावत होती, पण नाही आली गाडी.
अच्छा.
सो गाईज, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आता रोज रुटीन लागून गेलेलं आहे आमचं. रोज सकाळी लवकर उठायचं, टिफिन बनवायचं आणि then ऑफिसला जायचं. आता रुटीनला लागलेलं आहे. पहिला दिवस होता म्हणून त्याला फक्त थोडंसं कंटाळा वाटत होता, पण आता लागलं आहे रुटीनला. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.